आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
वाढत्या गुन्हेगारीने नाशिककरांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झालेली असतानाच गुंडांनी पोलिसांना देखील टार्गेट केल्याची घटना शुक्रवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी रात्री घडली. त्यात गुन्हेगाराने केलेल्या चाकू हल्ल्यात एक पोलीस उपनिरीक्षक जखमी झाला. घटनेबाबत अधिक माहिती अशी की गुन्हे शाखेत कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे हे आपली ड्युटी संपवून घराकडे निघाले होते. पंचवटी येथील दिंडोरी रोडवर त्यांना रेकॉर्डवरील गुन्हेगार गट्ट्या उर्फ विक्की जाधव हा चाकू घेऊन दहशत निर्माण करत असताना दिसला. सोनवणे यांनी तातडीने आपले वाहन थांबवून विक्कीला पकडण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत त्याने सोनवणे यांच्यावर आपल्याकडील चाकूने हल्ला करून पळाला. या हल्ल्यात सोनवणे यांच्या पोटाला गंभीर दुखापत झाली. रक्तस्राव सुरू असताना देखील सोनवणे यांनी पाठलाग करत त्यास पकडून पंचवटी पोलिसांच्या ताब्यात दिले. सोनवणे यांनी दाखवलेल्या हिमतीबद्दल पोलीस दलातून त्यांचे अभिनंदन होत आहे. मात्र दुसरीकडे गुन्हेगारांची मजल पोलिसांवर हल्ला करण्यापर्यंत गेल्याने सामान्य नागरिकांमध्ये दहशत वाढली आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.